आज मी बनवत आहे पातोळ्या. पातोळ्यांसाठी मी ही हळदीची पानं घेतली आहेत, अशी हिरवीगार ह्या हळदीची पानं घेतली आहेत. ह्याच्यामध्ये ना एक अशाच प्रकारची दुसरी पण पानं येतात, ती कडवट असतात. बघून घ्या पानं, हळदीचीच व्यवस्थित पानं घेऊन पातोळ्या करायच्या आहेत आपल्याला. त्याच्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं हे आपल्याला ह्याची खोय करायची आहे, भागवायचं आहे पीठ. गरम पाणी ठे करून त्याच्यात हे पीठ भागवायचं आहे आपल्याला. आणि हे मी सारणासाठी साहित्य घेतलं आहे, नारळ घेतला आहे. नारळ ते खोबरं किसून घ्यायचं आपल्याला. त्याच्यासाठी गूळ, वेलची पावडर आणि मी थोडेसे मनुके टाकणार आहे त्याच्यात. आणि त्या सारणासाठी आपल्याला ना तूप घेतले थोडंसं, हे सारण करण्यासाठी. आता मी ना नारळ फोडून घेते. असं नारळ ना भिजवून घेतलाय, भिजवून ना व्यवस्थित फुटला जातो, भिजवून घ्यायचा आणि मग असं आपल्या कोयत्याने असा मस्त नारळ फुटला जातो. तुम्हाला दाखवते हा, बघा कसा व्यवस्थित नारळ फुटला गेलाय गोल अगदी. हे आपल्या सारणासाठी ना खोबरं किसून घेते आढळ्यावर. हे असं आढळ ना मी किचनच्या प्लॅटफॉर्मला बसवलंय, कारण हल्ली बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतात खाली बसण्याचे बी. हे असं आढळच घेतले, असं खोबरं किसायला मस्त व्यवस्थित पडते खोबरं. बघा असं खोबरं आपलं पटकन खिचून पण होते. तर मी गॅसवर एक भांडे ठेवले, त्याच्यात तूप घालून घेते थोडं. आता हे आपण सारणाला गूळ घेतले ना ते घालून घेते. तर गुळातच ह्याच्यातच आपल्याला खोबरं घालून घ्यायचे. तुपाने ना या थोडंसं तूप टाकलं ना की जरा चव लाग मस्त छान येते सारणाला. व्यवस्थित आपल्याला ना मिश्रण ढवळून घ्यायचे.
आता या पातोळ्या करायचं कारण आता आपले श्रावणा श्रावण चालू झालं आहे आणि त्याच्यामध्ये आपले सणही चालू झालेले आहेत. आता हे पातोळ्या नागपंचमी येते ना आपली, नागपंचमीला कोकणात पातोळ्या बनवतात. आता हे आपल्याला व्यवस्थित सारण ना एकजीव म्हणजे गूळ वितळायला द्यायचा व्यवस्थित. गूळ वितळला पाहिजे खोबऱ्यामध्ये व्यवस्थित. मग आपलं सारण ना थोडं सुटसुटीत असं झालं पाहिजे. आणि कोकणामध्ये ना पातोळ्या करतात आणि कोण कोण मोदक पण ही ब म्हणजे उकडीचं करायचं त्या दिवशी, नागपंचमीच्या दिवशी उकड उकडतात ना मोदक वगैरे असं पदार्थ करतात. जास्त करून तळत नाहीत कोण, पण हे पातोळ्या तर करतात नागपंचमीला कोकणात. आता हे मी ना थोडं आता हे त्यातलं आपला गूळ वितळायला पाहिजे म्हणून मी थोडं मंद आचेवर हे असं ठेवले. आता मी एका साईडला दुसरं भांडं ठेवून आपलं पीठ भागवून घेते. हे भांडं ठेवलेलं मी त्याच्यात पाणी उकळ टाकलेलं होतं, तर पाणी आपलं उकळत उकळले, त्याच्यात थोडं मीठ घालून घेते. आणि आपलं पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये ना मी पीठ घालून घेते आता. म्हणजे ते मंद आचेवर ठेवले ते चालू आहे. हे आपलं भागवायचं. मग हे थोडं गरम झाकून ठेवलं ना की मस्त पीठ हे होईल, मळायला वगैरे ना छान होईल. असं आपलं पातोळ्यांचं पीठ मी भागवून घेते हे. आता आपलं पीठ ना हे भागवून झाले. आता मी असंच हे गरम गरम झाकून ठेवते थोडा वेळ. आता आपल्या सारणामधला पण गूळ ना वितळलाय, व्यवस्थित वितळतोय, झालंय. आता ह्याच्यात मी ना मनुके थोडेसे, मनुके बरे वाटतात आतमध्ये, आणि त्याच्यात ना वेलची पावडर घालून घेते, थोडीशी वेलची पावडर, ह्याच्याने स्वाद येतो. आपलं ना पातोळ्यांचं सारण तयार आहे बघा.
आता आपण हे पातोळ्यांसाठी तांदळाचं पीठ भागवून घेतलेलं, आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे. असं घट्ट नाही, नरमच असं, म्हणजे आपल्याला थापायला होईल हळदीच्या पानावर अशा प्रकारे नरम मळून घ्यायचे. थोडं पाणी आपल्याला वापरून, जर घट्ट असेल तर थोडं पाणी वापरून चांगलं मळून घ्या पीठ. मस्त आपलं आता व्यवस्थित एकदम नरम झालंय पीठ. आता आपण हे हळदीच्या पानावर थापायला घेऊया, आपली पानवाला घेऊया. हा, मी आता हे हळदीचं पान घेतलंय. हळदीची पानं अगोदर धुवून घेतलेली मी. आता ह्याच्यावर हे असा गोळा घेऊन थापायचं आहे. जेवढा पातळ होईल तेवढा गोळा आपला ह्याच्यावर थापून घ्यायचा आहे दोन्ही साईडला, दोन्ही भागांमध्ये. हे अशा प्रकारे माझं थापून झालंय. आता त्याच्यात आपण सारण भरून घेऊया. सारण आपलं भरलंय त्याच्यात मी. आता हे बंद करायचं आपल्याला. मी आहे ना काटा अशा दाबून घ्यायच्या. झाले बघा, जसे आपले प्रकारे पातोळी वाफवायसाठी आपल्याला अशा करून वाफवायला ठेवायचे. आता अशा मी सगळ्या पातोळ्या बनवून घेतल्या आहेत. आता आपल्याला ह्याला मोदकाच्या भांड्यात वाफत ठेवायचे आहेत. आता मी वाफत घालते. आता मी हे मोदकाचं भांडं ठेवले गॅसवर, त्याच्यातनं मी पाणी गरम करतच ठेवलेलं होतं. आता ते आपलं तापलंय पाणी. आता त्याच्यात आपण एक एक करून पातोळी ठेवूया याच्यावर. सगळ्या अशा ठेवूया, चांगल्या वाफून काढूया आता, कारण जास्त नाही एवढं हे होणार, कारण त्याला आपण उकड काढलेली आहे ना, भागून घेतलंय ना. आता ह्याला पंधरा मिनिटं तरी आपण वाफून घेऊया. आता मी परत झाकून ठेवते या.
आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार आहेत. कोकणातील एक पारंपरिक पदार्थ जो नागपंचमीच्या दिवशी लोक घरोघरी करतात. आपल्या त्या तयार आहेत बनवून. अशा प्रकारे ह्या तुम्ही पण घरी करून बघा आणि आमचा पदार्थ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा तुम्हाला कसा वाटला तो, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.